स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू यूट्यूब चॅनलवर म्हणजेच मोनल ब्लॉग्समध्ये. आणि भरपूर दिवसांनी मी व्हिडिओ शूट करते कारण जरासा प्रॉब्लेम झाला होता, कारण हा माझा जुना फोन आहे आणि याच्यामध्ये ना अजिबात तुम्ही पाहू शकता हे कसं झालं आहे, पूर्ण म्हणजे पूर्णच खराब झालेला आहे हा फोन. आणि याच्यामध्ये याला क्लॅरिटी पण जास्त काय नव्हती. तुम्ही आधीचे व्हिडिओ बघता माझे की क्लॅरिटी वगैरे कशी आहे फोनची. आणि आता मी जे व्हिडिओ शूट करते तो मी नवीनच घेतलेला आहे, मी जे कालच. तो कोणता आहे ते तुम्हाला आता पुढं दाखव म्हणजे असं सांगून काही फायदा नाही आहे, तुम्ही पाहाच. पण आता मी ह्या व्हिडिओचं झाले काय ह्या फोनचं की मी व्हिडिओ शूट केलं ना की आणि एडिट केलं ना तर तो एडिट होतच नव्हता. म्हणजे एडिट झाल्यावरती जो फोन सेव्ह गॅलरीमध्ये आपण सेव्ह करतो ना की तो सेव्ह होतच नव्हता. काय प्रॉब्लेम यायचं मला काही माहिती नाही, पण पूर्ण बाद झाला होता. पण तरीसुद्धा फोन अजिबात हँग वगैरे काहीच होत नाही, एकदम व्यवस्थित चालतो. पण व्हिडिओ व्हिडिओ शूट करायचं म्हटलं डेली vlog तर मला अजिबात तो साथच देत नव्हता फोन. आणि एवढं सगळं बघून मग मयूर म्हटला की चला आपण तुला आता फोन घेऊयात. आणि फायनली फायनली फोन आलेला आहे माझा. मला तर एवढं भारी वाटतंय ना की मी आता ह्या फोनमध्ये ना व्हिडिओ शूट करते. एवढं खरंच म्हणजे मला वाटलं सुद्धा नव्हतं की माझं मला वाटलं सुद्धा नव्हता की माझा एवढा भारी फोन असेल आणि तो पण एवढ्या मोठ्या प्राईजचा. म्हणजे मी विचारसुद्धा केला नव्हता की मला असा फोन, ते पण माझा नवरा मला एवढा चांगला गिफ्ट, म्हणजे नाही माझा नवरा खरंच आहे चांगला मयूर, तरी पण खरंच लय भारी वाटतंय मला की मी एवढ्या भारी फोनमध्ये व्हिडिओ शूट करते आणि क्लॅरिटी तर एकच नंबर आहे, विषयच हार्ड आहे ह्या फोनचा, तर खतरनाक आहे हा फोन म्हटलं तर. आणि हा फोन आत्ताच मला वाटतं दोन दिवस झाले लॉन्च झालेला आहे हा फोन. आणि विवोचाच, हा सुद्धा विवोचाच फोन आहे, कारण विवोचा मला लकी ठरतो हा फोन, कारण हा सुद्धा विवोचाच आहे आणि भरपूर दिवस झालेला हा सुद्धा फोन चांगला चालतो. पण आता झाले काय मी व्हिडिओ शूट करते ना यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून हा फोन म्हणजे एवढा म्हणजे व्हिडिओसाठी चांगला नाही आहे, क्लॅरिटी एवढी काही खास येत नाही त्यामुळं, आणि पूर्ण ब्लर ब्लर दिसतं तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ पाहतानाच. त्यामुळं मी म्हटलं की नाही आता ह्यो फोन नाही, हा फोन आता काही घरीच राहील. तरीसुद्धा या फोनमध्ये मी हे करायचे व्हिडिओ शूट करायचे ह्या फोनमध्ये, आणि याचा अर्धा डिस्प्ले निघालेला आहे तरीसुद्धा मी याच्या फोनमध्ये व्हिडिओ शूट करायचे. आणि झालं असं की दोन दिवस झाले मी व्हिडिओ शूट वगैरे केला नव्हता. आणि मयूर पण म्हटलं की आता दिवाळीतच घ्यायचं आहे तर मग आत्ताच आत्ताच घेऊन टाकू, दिवाळीत एवढी वाट पाहण्यापेक्षा म्हटलं. आणि आम्हाला आयफोन घ्यायचा होता कारण बरेच दिवस झाला आमच्याकडं म्हणजे म्हणजे एवढा महागाचा फोन नाहीच आहे. आणि मी पण नको म्हणत होते कारण आयफोन घ्यायचं म्हणजे त्याला पैसे पण तेवढेच पाहिजेत आणि आपली काही एवढी ही पण नाही आहे की आयफोन घेण्यासारखं. मग म्हटलं की नाही नको आयफोन, तरी पण मयूर म्हटला नाही आपण घेऊयात.
पण फायनली आम्ही गेलो काल आणि अचानक मयूर कामावरून आला आणि म्हटलं चला आपण आहे ना तिथं चालू होतं हे ऑफर चालू होती, तर मयूर म्हटला की चल जाऊ आपण घेऊन येऊयात. मग काही गेलो, सगळं आवरलं. मी आम्ही साडेपाच सहाला घरातून निघालो असून मग घेतलं तिथं पाहिलं. आता ते मी इथं असं सांगणार नाही तुम्हाला, तुम्हाला मी दाखवते, चला. सो फायनली आमचं एवढ्या वर्षांचं स्वप्न आज पूर्ण होतं आहे आणि आता आम्ही कुठे आले तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला बऱ्याच जणांना समजलं सुद्धा असणार आहे. आता आम्ही आलोय फायनली फोन घ्यायला, ते पण एवढा भारीतला फोन विचारही नव्हता केला. आणि स्पेशल म्हणजे आम्हाला त्या फोनवरती पाच गिफ्ट भेटलेले आहेत जे तुम्ही पाहू शकता. आणि इकडं माऊची घाई चालली आहे त्या बॅगेमध्ये भरायची. एकच नंबर आहे फोन, तुम्ही पहा कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये की फोन कोणता आहे काय आहे, क्लॅर आणि याची क्लॅरिटी तर एकच नंबर आहे. आणि दोन दिवस झाला फोन लॉन्च झालेला आहे. मी मागं सांगितलं मागच्या व्हिडिओ म्हणजे आत्ता सांगितलं तुम्हाला की दोन दोन दिवस झालं लॉन्च झालेला. आणि क्लॅरिटी पण एकच नंबर आहे आणि व्हॉइस म्हणजे एकच सगळं भारी, मला तरी मनापासून आवडला. कारण मयूर म्हणत होता आयफोन घेऊयात, पण आयफोन पण म्हटलं की नको, कारण त्याचा आ एकशे अठ्ठावीस जी बी होता आणि त्याची बॅटरी पण आहे ना लगेच गरम होती. कारण माझ्या दिराकडं मी एकदा त्याचं त्यांचा फोन वापरला होता तेव्हा मला एवढं म्हणजे असं व्हिडिओसाठी नाही वाटलं. आणि याची याचा स्पेस पण चांगला आहे आणि बॅटरीसुद्धा याची चांगलीच आहे. आणि जर मयूर जर घरी असता तर मी त्याच्याकडून सगळं सांगितलं असतं फोनचं वगैरे सगळं व्यवस्थित माहिती. मला काही एवढी फारशी माहिती नाही, पण मला व्हिडिओसाठी मला जो कॅमेरा म्हणजे फोन चांगला वाटला तो मला हा वाटला, त्यामुळं मी हा फोन घेतलेला आहे. आणि तुम्ही आता व्हिडिओ इथून जे पुढचे व्हिडिओ असतील ते या फोनमधूनच येतील. चला मला तर लय भारी वाटतंय फोन घेऊन, असलं भारी वाटतंय ना काय सांगू. पण आता मला खरंच वाटलं नव्हतं की मयूर म्हणजे मला सुद्धा एवढाच भारी फोन भेटन, कारण माझ्या मैत्रिणी वगैरे असं स्टेटस वगैरे ठेवतात ना की म्हणजे असं काय म्हणतात त्याला फोनचं अनबॉक्सिंग वगैरे करताना किंवा काय काय, मला पण वाटायचं अरे मी कधी करणार आहे अनबॉक्सिंग असं. आणि मी विचार पण नव्हता केला की ते ते जे शॉप आहे ना एवढं मोठं शॉप आहे की मी विचार पण नव्हता केला की एवढं मोठ्या शॉपमध्ये आम्ही फोन घ्यायला जाईन म्हणून. पण गेलो आम्ही, फोन घेतला आणि आत्ता फोन माझ्या हातामध्ये पण आहे. खरंच भारी आहे फोन हा. मला वाटलं सुद्धा नव्हतं की एवढा भारी फोन असेल. आणि माझं नवरा माझ्यासाठी एवढं माझ्या मला मला बोलता पण येत नाही आहे एवढं म्हणजे तर मी काय आता जास्त बोलणारच नाही. तुम्हाला म्हणजे पाहून वाटतच असन की कसलं म्हणजे फिलिंग एकच नंबर आहे. म्हणजे ब बोलणार तर काहीच नाही मी. चला आता नवऱ्याने एवढं भारी गिफ्ट आपल्याला दिले म्हटलं आपण पण नवऱ्यासाठी काहीतरी स्पेशल असं केलं पाहिजे. तर मी आता दुकानात गेले होते सकाळी आणि मस्त पनीर वगैरे घेत म्हणजे जे काही सामान लागतं मला ते सामान घेऊन आले. आणि आता मला घे आता मी मयूरसाठी करणार आहे स्पेशल असं डिनर प्लॅन. तर मयूरसाठी मी आता तसं तुम्हाला मी दाखवणारच आहे, आता असं बोलून दाखवत नाही, डायरेक्ट तुम्हाला करताना दाखवते आणि पूर्ण स्पेशल थाळी रेडी झाल्यावरच तुमच्याशी शेअर करते. तर माझी झाली kaju panirची भाजी, झणझणीत झाली आहे म्हणजे बऱ्यापैकी आता झालेली आहे. आता गॅस बंद करते मी आणि आता पीठ पण मळायला घेते, कारण अजून बरंचसं स्वयंपाक. आता डाळ लावते शिजायला, डाळ तडका, जिरा राईस, kaju panirची भाजी आणि पुरी किंवा मग चपाती असं काहीतरी बेत आहे. तर ते पटपट आवरते आणि सगळं झाल्यावरती मी तुम्हा तुम्हाला दाखवणारच आहे मी काय काय बनवलंय ते. चला, मयूरने एवढा भारी फोन मला गिफ्ट गिफ्ट दिलाय, तर मी त्याला हॉटेलमध्ये घेऊन जाऊ शकते, पण पैसे नाहीत ना माझ्याकडे. पण विषय झालाय असा की मला लाडक्या बहिणीचा हप्ता आला नाही, नाही तर मग काय मयूरला हॉटेललाच नेलं असतं जेवायला, पण लाडक्या भावानं माझा पत्ताच कसं कट केला. तर मला असं वाटते विचार करायला पाहिजे बरं का, नाहीतरी. आता माझा स्वयंपाक झालेला आहे सगळा, तुम्ही पाहू शकता पुरी झालेली आहे माझी, एकदम मस्त छान झालेल्या आहेत पुऱ्या. आणि मला जे काय करायचं होतं, हां डाळ तडका करायचा होता, तो पण एक नंबर झालेला आहे. डाळ तडका, जिरा राईस, kaju panirची भाजी, ती तर एकच नंबर झाली. पाहिलं तर अशी तोंडाला पाणी सुटते. आता फक्त मयूर कधी येतोय त्याचीच वाट पाहायची. आता आले की पहिलं जेवायला बसायचे, मग काय. आणि मयूर बराच वेळ झाला होता यायला, कारण सव्वा आठ तर वाजले होते. मग लगेच आम्ही जेवायला बसलो आणि मयूरला दिलं होतं जेवायला. एकच नंबर, त्याला तर भरपूर आवडले. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी रिॲक्शन मयूरने दिलेली आहे. कारण मला पण विश्वास बसला नव्हता की ही kaju पनीर kaju panirची भाजी मी बनवलेली आहे, कारण खरंच ही लई भारी झाली आणि मी प फर्स्ट टाईम ट्राय केली होती तेव्हा एकच नंबर झालेली. त्यामुळं चला आता जेवण करू. तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.